हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतातील दुसरा अध्याय, दुसरा स्कंद, पाचवा अध्याय, कृष्णाचे सर्वोच्च स्थान समजून घेणे आणि विहिरीतील बेडूक आणि भागवतातील धडे याविषयी आपण समजण्याचा, चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्लोक क्रमांक 10 आणि 11 मध्ये. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम भक्तिर्भवति
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 10 आणि 11 ना?
स्कंद दुसरा, स्कंद दुसरा, अध्याय 5, श्लोक क्रमांक 10.
न अनृतम तव तच्चपि
न अनृतं तव तच्च अपि
यथा मां प्रब्रवीषि भो.
यथा मां प्रब्रवीषि भो.
अविज्ञाय परं मत्त
अविज्ञाय परं मत्त
मत एतावत्त्वं यतः हि मे.
एतावत्त्वं यतः हि मे.
न अनृतं तव तच्चपि यथा मां प्रब्रवीषि भोः अविज्ञाय परं मत्तः एतावेत्तं यतः हि मे. भाषांतर. माझ्याविषयी तू जे काही बोललास ते खोटे नाही, कारण माझ्यापेक्षाही परमश्रेष्ठ भगवंतांना जोपर्यंत मनुष्य जाणत नाही तोपर्यंत तो माझी सामर्थ्यशाली कार्य पाहून निश्चितच भ्रमित होऊन जाईल. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनो स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 श्लोक क्रमांक 10 समजण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आतापर्यंत ऐकलंच की नारदांनी त्यांना आलेली मनातली शंका आणि काही 4-5 प्रश्नांची विचारणा केली ब्रह्मदेवांकडे. आणि ते विचारणा केल्यावर ब्रह्मदेवांनी सांगितलं की तू खरोखरच दुसऱ्यांच्या कल्याणार्थ हे जे काय मला विचारतो आहेस, तू दयाळू असल्यामुळेच तू मला हे विचारत आहेस आणि त्यामुळे सर्व शक्तिमान सामर्थ्यशाली जे बोलण्यासाठी मला प्रेरणा मिळत आहे. आणि आता या श्लोकामध्ये ते म्हणत आहेत की तू जे काय विचारलंस मला की माझ्यापेक्षा पण श्रेष्ठ कोणी आहे का कार्य करणार, कारण हे कशावरून बोलले होते ते की नारदजींना वाटत होतं की ते कुणाची तरी तपस्या ध्यान धारणा करत आहेत तर त्यांच्यापेक्षा कोणीतरी श्रेष्ठ असावं आणि त्यामुळे त्यांनी त्या प्रश्नांची विचारणा केली होती. तर त्यावेळेला ते म्हणतात की तू जे काय बोललं माझ्याबद्दल ते काही खोटं नाहीये, कारण माझ्यापेक्षाही जे श्रेष्ठ परम परमेश्वर आहेत, परमपिता ज्याला आपण म्हणतो, ते त्यांच्याविषयी जोर आपण जाणून घेत नाही तोवर काय होणार आहे की जी लोक माझी सामर्थ्यशाली कारण बघतील, कार्य बघतील आणि ती कार्य बघून ती भ्रमित होतील आणि भ्रमित होतील आणि म्हणतील की ब्रह्मदेवच सगळे काही निर्माते, त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. आणि ते भ्रमित होऊ नये. चर्चा करण्याचा हा एक सुंदरचा आपल्याला चान्स मिळालेला, अवधी मिळालेला आहे. तर आपण आता याविषयी पुढे ते काय चर्चा करतात ते पाहण्याचा प्रयत्न करूया पुढील श्लोकांमध्ये. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी आशा व्यक्त करते.
हरे कृष्णा, हरे कृष्णा.
हरे कृष्ण.
एकदा सनी आणि बनी घरातून बाहेर निघाले तर सनी बोलतो, अरे एवढ्या रात्रीच्या वेळेस आपण बाहेर का पडलोय? आणि बनी एकदम पाहायला लागला, अरे हा असं काय बोलतोय? बोले, तू असं का बोलतोयस, काय झालं? म्हणे एवढ्या अंधारात आपण बाहेर कशाला आलोय आज? म्हणे अंधार कुठे आहे, एवढं तर ऊन आलेलं आहे, एवढं अंगावर एवढा ऊन लागतंय, तापतंय. अरे खरंच सांगतोय, इथे सगळा अंधार आहे, अंधारात आपण का बाहेर आलोय? आणि तेव्हा अचानक बनीने पाहिलं, अरे याने तर डोळ्यावर गॉगल लावलाय काळ्या रंगाचा. तो त्याला म्हणतो, तुझ्या डोळ्यावरचा गॉगल काढ. तो गॉगल काढतो आणि पाहतो, अरे एवढा उजेड, अरे अरे, अरे, एवढं जास्त ऊन आलंय. काहीशी अवस्था तशीच असते. जेव्हा आपल्या डोळ्यासमोर काही असेल तेव्हा त्याच्या मागे काय आहे, त्याच्या पुढे काय आहे, त्याचा आपल्याला शाश्वतता जी आहे, सत्यता जी आहे ते कळत नसतं. इथे ब्रह्माजी नारद मुनींना तेच सांगतात की जर कोणाला खरंच भगवंतांविषयी माहिती नसेल ना रे, तर मी जे काही कार्य करतो ते पाहून कोणालाही असंच वाटेल, कोणी ह्याच भ्रमामध्ये राहील की मीच सगळ्यात जास्त शक्तिशाली आहे म्हणून. परंतु माझ्याही पलीकडे एक अंतिम सत्य आहे, जे शाश्वत आहे, जे आहे भगवंतांचं मूर्तिमंत स्वरूप, परमपुरुष भगवान श्रीकृष्ण. त्यामुळे ज्यांना ते माहीत नाही त्यांची अवस्था अशी होते. तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला हे समजावताना एक खूप चांगला दृष्टांत देतात, कूपमंडुकाचा दृष्टांत, फ्रॉग इन अ वेल, की भौतिक ज्ञानाची मर्यादा कशी असते. जसं विहिरीत राहणारा एखादा बेडूक असतो, त्याने कधीच महासागराचा आकृतिबंध किंवा विस्तार पाहिलेला नसतो, तेव्हा त्याला ते कधी समजूही शकत नाही. तसं ही स्टोरी पण येते मिस्टर फ्रॉग आणि दुसऱ्या फ्रॉगची, ते आपण परत कधीतरी ऐकू, पण बहुतेक जणांना आपल्याला माहिती असेल. तर जेव्हा आपण एखाद्या छोट्याशा विहिरीमध्ये राहतो, त्याच्या पलीकडे काय आहे हे कळूच शकत नाही. तसंच भौतिक बुद्धी असलेले जीव, वैज्ञानिक सुद्धा परमेश्वराच्या अनंत सामर्थ्याचा थांग पत्ता लावू शकत.
वैज्ञानिक, बुद्धिवान लोक त्यांच्या सीमित मनाने परमेश्वराच्या शक्तीचे मोजमाप करायचा प्रयत्न करतात, परंतु शेवटी कधीच यशस्वी होत नाही. त्यांच्या मर्यादित दृष्टिकोनासारखेच कूपमंडूक दृष्टांत बेडूक कधीच महासागर समजत नाही आणि तिथेच मरतो. तसंच आपले हे भौतिक ज्ञान ठेवणारी लोक परत जन्म मृत्यूच्या संसारात अडकून राहतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि चूक करतात एखाद्या शक्तिशाली व्यक्तीला देव समजण्याची. कोणी कधी कधी एवढं शक्तिशाली होतो की सांगून तुटतो की मीच तो परमात्मा. वीरोपासना असावी. अनेक वेळा प्रबळ व्यक्तींना म्हणून ब्रह्माजींना अज्ञानामुळे लोक थेट भगवान समजतात, परंतु शास्त्र काय सांगतात? ब्रह्माजींचं आयुष्य कितीही मोठं असलं, खरं पाहायला गेलं तर आपल्याला ते मोजणं सुद्धा शक्य नाही, तरीही ते भगवानापेक्षा अल्प व भिन्न आहेत. ब्रह्माजीसारखे असंख्य ब्रह्मा आहेत, भगवान फक्त एकच आहे. एकदा आपले ब्रह्माजी गेले होते कृष्णाला भेटायला गोलोकमध्ये, तर ते आत जाणार तेव्हा द्वारपालाने त्यांना थांबवलं, थांबा. तो बोलला, ब्रह्माजी बोलले, अरे मला का थांबवलं? तर द्वारपाल बोललेत की तुम्ही कोण? म्हणजे ब्रह्माजी. सांग, कृष्णाला सांगा मी भेटायला आलोय. आता कृष्णाच्या लक्षात आलं की यांच्या मनामध्ये अहंकार आहे आणि हीच योग्य वेळ आहे. तर जेव्हा द्वारपाल त्यांना सांगायला आले तर कृष्ण त्यांना बोलले, त्यांना विचार कोणते ब्रह्मा. आणि द्वारपालांनी असं विचारलं बाहेर येऊन, तर ब्रह्माजी एकदम चकित, अरे कोणते ब्रह्मा म्हणजे काय, मी एकटाच तर ब्रह्मा आहे. तर त्यांना सांगा मी चार मुखवाला ब्रह्मा इथे आलोय, त्यांच्या नाभी कबलात माझा जन्म झालाय. द्वारपाल आत गेले म्हणे चार मुखवाले ब्रह्मा म्हणे कोणते, एक मिनिट थांबा. आणि मग कृष्ण काय करतात ना, लगेच सगळ्या ब्रह्माजींना आदेश देतात की मला येऊन भेटायला या. आणि मग एवढे जेवढे ब्रह्मांड आहे त्या प्रत्येक ब्रह्मांडामधले प्रत्येक एक एक ब्रह्मा इथं येतो. कोणी चार मुखी, कोणी 10 मुखी, कोणी 16 मुखी, कोणी 1000 मुखी. आणि आपले ब्रह्माजी असं पाहत राहतात, अरे मला वाटलं मी एकटाच, आणि इथे तर एवढे हजारो हजारो लाखो येऊन गेले ब्रह्माजी. मग त्यांना कळतं की काय सिच्युएशन आहे. मग कृष्ण बाहेर येतात आणि विचारतात, हा ब्रह्माजी काय चालू आहे? आणि देवा खरंच तुम्ही देव, तुम्ही परब्रह्म, मला वाटलं होतं मी एकटाच आहे, आज कळालं की मी काहीच नाही.
आणि हीच स्थिती आपल्या भौतिक दुनियेतील लोकांची आहे. जर ब्रह्माजींना स्वतः स्वतः किती न्यून आहे हे कळू शकलं नाही, तर आपले भौतिक लोक काय म्हणणार? आणि त्यातल्या त्यात कलियुगातली लोक. त्यामुळे शक्तिशाली व्यक्तीला देव ठरवण्याची चूक करू नका. वीरोपासना आणि शास्त्र वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथे नारदजींनी प्रश्न विचारलेत, पण त्यांचा हेतू काय होता? तर फक्त ऐकून घेणे नाही, तर सगळ्या समाजाला शिकवणी मिळावी ह्या हिशोबाने. नारदांनी ब्रह्माला परमेश्वर का समजले? हाच प्रश्न इतर जीवांना सत्याची जाणीव व्हावी म्हणून भगवानाने निर्माण केला होता. मुक्त जीव सुद्धा भगवंतांच्या इच्छेने कधी कधी अशा शंकात पडतात. नारद मुनींनी ब्रह्माजींचा परमेश्वर आहेत अशी शंका आली, किंवा अर्जुन कधी कधी गोंधळतो, हे सर्व दैवी इच्छेनेच होतं, जेणेकरून सामान्य जीवांना भगवंतांची खरी ओळख मिळावी. यातून आपण हेच शिकतो की परमेश्वर हे नेहमीच सर्वश्रेष्ठ वेगळे आहेत. त्यांना कधी कुठल्याही जीवाशी किंवा देवाशी तुलना करता येत नाही. कोणताही जीव देवतुल्य नाही, देवाशी समतुल्य देखील नाही. भगवंत सर्व परिस्थितीत सर्वश्रेष्ठच असतात. अर्जुन सारखा शाश्वत सहचर सुद्धा पूर्वजन्माची आठवण ठेवू शकत नाही, पण भगवान ठेवू शकतात, जसं आपण भगवद्गीतेत चौथ्या अध्यायातील 5व्या श्लोकात पाहिले. आणि म्हणूनच भगवंतांचे अद्वितीय स्थान आहे. देवाच्या रूपावर मानवी कल्पना लावू नये, ज्याला आम्ही अँथ्रोपोमॉर्फिझम म्हणतो. काही लोक आपल्या गुरूंना किंवा चमत्कारी व्यक्तींना देव मानतात. स्वामीनारायण, राजहंस, रामकृष्ण परमहंस, साईबाबा इत्यादी. हे सर्व अनुचित आहे. मृत्यूनंतर पुतळा बसून देवत्व देणे शास्त्रसंमत बिलकुल नाही. मानव तुलना चुकीची आहे. भगवानांवर मानवासारखे गुण, कमतरता किंवा कल्पना कधीही लावू नये. भगवान नेहमीच वेगळे व अद्वितीय असतात. कुठलाही जीव जरी मुक्त असला तरी भगवानाशी समता साधू शकत नाही. फक्त भक्तीनेच आपण कृष्णाला समजू शकतो. भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायात 14 आणि 15व्या श्लोकात स्पष्ट केलंय की जे भक्त आहेत, जे सेवेमध्ये आहेत, तेच कृष्णाला ओळखू शकतात. जे नास्तिक आहेत किंवा केवळ तर्कावर भगवद्गीता समजवतात त्यांचा स्वीकार होऊ शकत नाही. आत्मविद्या, आत्म्याचे, परमेश्वराचे खरे ज्ञान हे आपण पाहायला पाहिजे. भगवद्गीता ही शरीर, आत्मा या चुकीच्या ओळखीपासून मुक्त करण्यासाठी भगवंतांनी सांगितली आहे. अर्जुनाच्या अज्ञानाचे नाट्य करून भगवंतांनी सर्व मानवजातीला अध्यात्म ज्ञान दिले.
आणि म्हणून चुकीचे देवत्व बहाल करणारी आजची उदाहरणांपासून आपण स्वतःला सावध ठेवायला पाहिजे. कोणत्याही साधनेसाठी जीव कधीच देव होत नाही, देव मात्र नेहमी देवच राहतो. साईबाबांचं मंदिराचं उदाहरण घेऊया ना. साईबाबा श्रीकृष्णाचं मंदिर उभं करायचे म्हणाले होते, पण त्यांच्या निधनानंतर भक्तांनी त्यांचाच पुतळा ठेवून त्यांना देव मानले. हे शास्त्रानुसार अमान्यता आहे आणि यामुळे अनेक चुकीच्या संकल्पनांना जन्म होतो. परमेश्वर व जीव यातील मूलभूत फरक समजून घेणं आवश्यक आहे. शाश्वत फरक काय? तर परमेश्वर आणि जीव दोघेही शाश्वत असले तरी फक्त भगवानच सगळ्या जन्मांची आठवण ठेवतात. जीव मात्र शरीर बदलतो व सर्व विसरतो आणि समता नाही. अर्जुनासारखे मुक्त जीवही परमेश्वराशी सर्वार्थाने सामान्य मान होत नाहीत. भगवानांचं शरीर व आत्मा वेगळे नाही. त्यामुळे देवाची अनुभूती, देवाशी नाते हे श्रद्धेनेच विकसित होऊ शकते. भक्तीचा मार्ग सर्वोत्तम आहे. अर्जुनासारखी भक्ती आणि नातं असलेल्यांना परमेश्वर प्रत्यक्ष कळतो, कर्म बुद्धी अविश्वास केल्याने नाही. ज्यांच्याकडून आपण माहिती घेतोय तो स्रोत सुद्धा शुद्ध असावा. भगवद्गीता व शास्त्र भक्तांकडूनच शिकावे, अविश्वासी अज्ञानी यांच्याकडून नाही. शास्त्राचा मुख्य हेतू अज्ञानातून मुक्ती आहे. गीताचा संदेश आत्म्याला शरीराशी एकरूप मानण्याची चुकीची समज दूर करून परमेश्वराशी शाश्वत नाते स्थापित करणे आहे. हाच भगवद्गीतेचा शास्त्रांचा उद्देश आहे. आणि हे ज्ञान सर्वांसाठी आहे. ही आत्मविद्या सर्वांच्या कल्याणासाठी स्वयं परमेश्वराने दिली आहे. तर आजच्या श्लोकाचा निष्कर्ष एवढाच की ईश्वर हा सदा ईश्वरच असतो. कोणताही जीव, ब्रह्मा असू द्या वा अर्जुन, त्यांच्या समतुल्य होऊ शकत नाही. शास्त्रांचा अभ्यास, भगवंतांची भक्तिभावाचे नाते आणि योग्य परंपरेतून मिळालेले ज्ञानच आपल्याला सत्य समजून देऊ शकतं. खोट्या देवांच्या मागे जाऊ नका. श्रीमद भागवतांची ही जी खरी दृष्टी आहे ती स्वीकारा. परमेश्वर नेहमीच सर्व जीवांपेक्षा वेगळे, अद्वितीय, सर्वश्रेष्ठ आहेत. या सत्याची खरी जाणीव शुद्ध भक्ती, शास्त्र अधिष्ठित विवेक व शुद्ध शास्त्र संपर्क ठेवल्यानेच होणार आहे. त्यासाठी भक्तांच्या संगतीत राहा, चार नियमांचं पालन करा, 16 मालांचं जप करा, ग्रंथांचं पठन, केवळ कृष्ण प्रसादाचं सेवन आणि गुरुसाठी, वैष्णवांसाठी, कृष्णासाठी कुठल्या ना कुठल्या सेवेमध्ये स्वतःला सतत निरंतर सम्मिलित ठेवा. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.